नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे Aapali-Sanskruti या मराठी यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, गणपतीच्या मूर्तीचे विसर्जन झाल्यानंतर पितृपक्षाचा काळ येतो. त्यानंतर सगळ्यांना वेध लागतात ते नवरात्रीचे. या काळात बाजारासह अनेक ठिकाणी वातावरण हे प्रफुल्लित दिसते. देवीच्या आगमनासाठी सारे जण सज्ज असतात. नवरात्रोत्सव हा भारतात सगळीकडे मोठ्या प्रमाणात साजरी केला जातो. आश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेपासून नवरात्रोत्सवाला प्रारंभ होतो. यंदा घटस्थापना आज म्हणजे दिनांक तीन ऑक्टोबरला असणार आहे. नवरात्रीच्या काळात देवीच्या अनेक रूपांची पूजा केली जाते. तसेच विविध रंगांचे कपडे परिधान करण्याची प्रथा मागील काही काळापासून सुरू आहे. तिच्या नऊ रूपांसाठी नऊ रंगांची निवड केली जाते. भारतीय संस्कृतीत रंगांना विशेष महत्त्व देण्यात आले आहे. त्यामुळे हा रंगांचा उत्सव अनेकांना प्रसन्न करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया नवरात्रीच्या नऊ रंगांविषयी आणि देवीच्या महतीविषयी. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. तीन ऑक्टोबर, वार गुरुवार आणि रंग पिवळा. या दिवशी घटस्थापना असून दुर्गा देवीच्या पहिल्या रूपाचे अर्थात शैलपुत्रीचे पूजन केले जाईल. पर्वतराज हिमालयाची कन्या म्हणून तिचे नाव शैलपुत्री. दिनांक चार ऑक्टोबर, वार शुक्रवार, रंग हिरवा. हिरवा रंग हा निसर्गाचे प्रतीक मानला जातो. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी देवी ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. ब्रह्म अर्थात तपस्या आणि चारिणी याचा अर्थ आचरणात आणणारी. दिनांक पाच ऑक्टोबर, वार शनिवार आणि रंग राखाडी. राखाडी रंग हा स्थिरतेचे प्रतीक मानला जातो. या दिवशी दुर्गा देवीच्या तिसऱ्या रूपाची अर्थात चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते. वार रविवार आणि रंग नारंगी. केशरी रंग हा शांतता आणि ज्ञानाचे प्रतीक आहे. या दिवशी चतुर्थी असून देवी कुष्मांडाचे पूजन केले जाते. वार सोमवार आणि रंग पांढरा. पांढरा रंग हा निर्मळ, शुभ्र, शांतता आणि पवित्रेचे प्रतीक मानला गेला आहे. या दिवशी महापंचमी असून स्कंद मातेचे पूजन केले जाते. आठ ऑक्टोबर, वार मंगळवार आणि रंग लाल. लाल रंग हा प्रेमाचे, रागाचे आणि संघर्षाचे प्रतीक मानले जाते. या दिवशी देवी कात्यायनीची पूजा केली जाते. नऊ ऑक्टोबर, वार बुधवार आणि रंग निळा. निळा रंग हा ऊर्जा प्रदान करतो. या दिवशी सप्तमी असून देवी कालरात्रीची पूजा केली जाते. दहा ऑक्टोबर, वार गुरुवार, रंग गुलाबी. गुलाबी रंग हा प्रेमाची भावना आणि नम्रपणा दर्शवितो. या दिवशी महाअष्टमी असते. देवी महागौरीचे पूजन करून कन्या पूजन देखील केले जाते.
अकरा ऑक्टोबर रंग जांभळा. जांभळा रंग महत्वाकांक्षा, ध्येय आणि ऊर्जा याचे प्रतीक मानले जाते. या दिवशी नवमी असून देवी सिद्धिदात्रीचे पूजन केले जाते. बारा ऑक्टोबर वार शनिवार आणि रंग मोरपंखी. नवरात्रीच्या दहाव्या दिवशी मोरपंखी रंग असतो. या दिवशी विजयादशमी साजरी केली जाते. वाईटाचा चांगल्यावर मात म्हणून हा दिवस ओळखला जातो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी भेटत राहील. धन्यवाद.